सह्याद्री न्यूज नेटवर्क चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पुरंदर व पुणे जिल्हा तसेच महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करा. राजकीय, कला, क्रीडा, साहित्य, शिक्षण, आरोग्य, सामाजिक, धार्मिक क्षेत्रातील ताज्या बातम्या पहा फक्त आपल्या सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये.
रिसे, पूर पोखर, वाघापूर, खानवडी,
ह्या चिठ्ठ्यात बदल होणार, मागच्या वेळेच्या चिठ्ठ्यात बदल होणार ना.
हिवरे, भिवडी, गराडे, परिंचे, आंबोली, जवळार्जुन, सोमुर्डी, पारगाव,
ग्रामपंचायत कशाला
गुरवली, सिंगापूर, माहूर,
तुम्ही उठा ना, ते सात गाव कशाला घेतलं?
मांढर,
ग्रामपंचायत राहणार का म्हणायचं?
थापे वारवाडी, आस्करवाडी, भोसलेवाडी या ज्या वीस चिठ्ठ्या आपण काढ टाकणार आहोत त्याच्यापैकी पाच चिठ्ठ्या आपण काढणार आहोत की ज्याच्यामध्ये नागरिकांचा मागास प्रवर्ग हे आरक्षण निश्चित होणार आहे. मग त्यानंतर आपण महिलांसाठी वेगळे नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला त्याची प्रोसिजर मी सांगेल.
मध्ये राहू द्या, सेंटरला बंद राहू द्या. यार बंटी हलव ना ते.
तुम्ही हलवू शकता कोणी येऊन, तुमचं काही ऑब्जेक्शन नाही.
हे सिरियल
नाव सांग.
नाव सांग बाळा.
देवीदास कोटरे. पिशवी का ते बंद हे बघ, तर ट्रे घे, ट्रे मध्ये टाकायला पाहिजे त्या, किंवा मग हा त्याच्यातून काढ, एक काढून टाक, काढ, त्याच्यातून उघड
झाकण कुठं?
त्यात ते बंद कर. भिवडी, भिवडी हे नागरिकांचा मागास प्रवर्गासाठी सध्या आरक्षित झालेला आहे. साया इकडे या रे इथं. सयान घे, दोन तीन लोक. ये बाळा ये, नाव सांग. वय एज किती तुझी? आठ. एकच. खानवडी.
मग ते जागेवरच राहिले, जागेवर खानवडीचं जागेवरच राहिले. पण पहिली ती चिठ्ठी आली खानवडीची. नागरिकांचा, हा नागरिकांचा मागास प्रवर्गासाठी.
ये रे बाळा, नाव
आमच्या याला घेताय या पक्षातला एक जा मारून एखाद्या ग्रामपंचायती कोर्टात गेलो यांचं काय
पूर पोखर.
ना ना बदलते काय त्यातलं? होय ना ना पहिले ते काय बदलते का? होय. चिठ्ठ्या बदलणार ना.
नेक्स्ट घे. हॅलो व्यवस्थित
नागरिकांचा मागास प्रवर्ग
काढ बाहेर. अनुसूचित जातीसाठी सात ग्रामपंचायती, अनुसूचित जमातीसाठी तीन ग्रामपंचायती, नागरिकांचा मागास प्रवर्ग यासाठी पंचवीस ग्रामपंचायती आपण आरक्षित केलेल्या आहेत.
हे अक्षर दिलं सात.
त्यानंतर उर्वरित ज्या ग्रामपंचायती आहेत त्यापैकी एकोणतीस ग्रामपंचायती आपल्याला नागरिकां सॉरी सर्वसाधारण महिला या प्रवर्गासाठी आरक्षित करायच्या आहेत. जिल्हाधिकारी यांच्या आदेशानुसार पांगारे हे सर्वसाधारण स्त्री, नावळी सर्वसाधारण स्त्री आणि दवणेवाडी सर्वसाधारण स्त्री या तीन ग्रामपंचायती ऑलरेडी राखीव झालेल्या आहेत.
साहेब, ते मागाच्या आलेल्या कोणत्या होत्या स्त्री, कोणत्या पुरुष, त्यांचं आलं दाखवे
ओबीसीच्या
हा, ओबीसीच्या.
अक्षर एवढंच घ्या.
कोडीत खुर्द, सोनुरी, नाझरे सुपे, बेलसर, वाल्हा, खळद, भिवरी, पांडेश्वर, देवडी, वागदरवाडी, चेंगरेवाडी, शिंदेवाडी, पूरपोखर, आंबोडी.
नागरिकांचा मागास प्रवर्ग स्त्री.
श्री
बरं आहे, सर्वसाधारण नागरिक.
इतर सर्वसाधारण
त्या
इतर कोणचे झालेले आहेत?
सर्वसाधारण जे आहेत कोंडे, पिंपरे खुर्द, शिवरी, राख, जेऊर, वीर, पिंपळे, साकुर्डे, बोपगाव, भिवडी, खानवडी, गुरुळी.
सर्वसाधारण
नागरिकांचा सर्व नागरिकांचा मागास प्रवर्ग सर्वसाधारण.
नागरिकांचा मागास प्रवर्ग सर्वसाधारण.
तिची लिस्ट
ओबीसी.
अनुसूचित जमातीच्या तीन आणि नागरिकांचा मागास प्रवर्ग पंचवीस अशा एकूण पस्तीस ग्रामपंचायती वगळण्यात आल्यावर अठ्ठावन्न ग्रामपंचायती लिस्ट आलेली लिस्ट आहे. त्यामध्ये नीरा हे दोन हजार वीस ला नागरिकांचा मागास प्रवर्ग सर्वसाधारणसाठी आरक्षित होतं. टिंगोरी ओबीसी, आंबळे नागरिकांचा ओबीसी फिमेल, सु-, Supe Khurd O B C female, Pisarve O B C, Panwadi O B C, Daundaj O B C female, Walunj O B C, Bahirwadi O B C female, Zendewadi O B C, Harni O B C, Chambale O B C, Mandki O B C female, Najare cup O B C female, Karnalwadi O B C female, Udachiwadi O B C female, sorry Udachiwadi O B C female, Nilunj O B C female, Takrarwadi O B C, Satalwadi O B C, Ade Adachiwadi O B C female, Dive general, Ekatpur general female, Gulunche general female, Dhalewadi general, Mavdi cup general female, Kolvihire general, Naigaon general, Malshiras general female, Tekawadi general female, Rajuri general female, Pisurti general general female, Pimpri general, Ranmala general female, Sukalwadi general सर्वसाधारण, बोरळवाडी सर्वसाधारण, राजेवाडी सर्वसाधारण, लपतळवाडी सर्वसाधारण, पिसे सर्वसाधारण.
आठ आठशे पाच ग्रामपंचायती गेल्या.
त्याच पद्धतीने रिसे सर्वसाधारण, कोथळे सर्वसाधारण महिला, वाघापूर सर्वसाधारण महिला, हिवरे सर्वसाधारण महिला, गराडे अनुसूचित जाती, परिंचे सर्वसाधारण महिला, जवळार्जुन सर्वसाधारण, सोमुर्डी सर्वसाधारण महिला, पारगाव सर्वसाधारण महिला, सिंगापूर सर्वसाधारण महिला, माहूर सर्वसाधारण, मांढर सर्वसाधारण महिला, थापेवारवाडी सर्वसाधारण महिला, अस्करवाडी सर्वसाधारण महिला आणि भोसलेवाडी सर्वसाधारण महिला. ह्या पद्धतीने मागच्या वेळेस या ग्रामपंचायतीमध्ये आरक्षण होतं. या एकूण अठ्ठावन्न ग्रामपंचायतीपैकी माननीय जिल्हाधिकारी यांच्या सत्तावीस दोन दोन हजार पंचवीसच्या आदेशान्वये नावळी, पांगारे, दवणीवाडी या सर्वसाधारण महिलांसाठी ऑलरेडी आरक्षित झालेल्या आहेत. नवलेवाडी आणि धनकवडी हे सर्वसाधारणसाठी आरक्षित झालेले आहेत. त्यामुळे आता अठ्ठावन्न मधून या पाच गेल्यावरती त्रेपन्न आहेत. त्या त्रेपन्न पैकी सव्वीस ग्रामपंचायती आपल्याला ज्या आहेत तर सर्व सर्वसाधारण महिलासाठी आरक्षित करायच्या आहेत. तर त्यापैकी ज्या ग्रामपंचायतीमध्ये मागच्या वेळेस सर्वसाधारण हे पद होतं ते थेट सर्वसाधारण महिलासाठी जाणार आहे. आणि ज्या ठिकाणी महिला जर ती संख्या आपली एक सव्वीस भरली नाही तर आपल्याला उर्वरित चिठ्ठ मधून चिठ्ठ्या काढाव्या लागणार आहे. बाबांना माईक द्या, नाव सांगा तुमचं.
नीरा नीरा गावची लोकसंख्या वाढलेली आहे आणि मागच्या पंचायत इलेक्शननंतर आम्हाला सांगितलं होतं की आपल्या आता नगरपंचायत होणार आहे, तर नक्की काय आता?
हा बोला बाबा. हे ग्रामपंचायत सरपंच आरक्षणासाठी आहे. ते जे आपण म्हणतायत नगरपंचायत वगैरे याबद्दल मला कल्पना नाही.
आ- आमची अशी विनंती
म्हणजे कुठलाही पत्रव्यवहार नाही किंवा कुठलाही आदेश त्या ठिकाणी आलेला नाही.
आमच्या आमची अशी विनंती आहे की निरा म्हणजे जर तुम्हाला तुमच्या लेवलवर थांबवता आलं तर थांबवा, नंतर त्याचं
नाही, अधिकार नाही, त्यामुळे ते नाही थांबत
ठीक आहे, it's all right.
असेल किंवा सर्वसाधारण असेल तर ते यावेळेस सर्वसाधारण महिलासाठी थेट जातील आणि उर्वरित मधून आपण चिठ्ठ्या काढणार आहोत. तर नीरा हे मागच्या वेळेस ओबीसी होतं त्यामुळे ते सर्वसाधारण महिलेसाठी जात आहे. पिंगोरी हे पण त्या मागच्या वेळेस ओबीसी साठी होतं त्यामुळे हे पण सर्वसाधारण महिलेसाठी जात आहे. त्यानंतर पिसर्वे लिहून घ्या. त्यानंतर पानवडी हे सर्वसाधारण महिलेसाठी जात आहे ते. वाळुंज, झेंडेवाडी, हरणी, चांबळी, तक्रारवाडी, सटलवाडी, दिवे, धालेवाडी, कोळविहिरे, कोळविहिरे, नायगाव, पिंपरी, सुकलवाडी, बोराळवाडी, राजेवाडी, लपतळवाडी, पिसे, रिसे, गराडे,
सर
एक मिनिट होऊ द्या माझं, जवळार्जुन, माहूर या ग्रामपंचायती ज्या आहेत तर त्या थेट महिलांसाठी आरक्षित होत आहेत, सर्वसाधारण महिलांसाठी. हा,
सर गराडे आहे ना, पंच्याण्णव पासून सर्वसाधारण पुरुष नाही गराडे.
माईक घ्या.
मी विशाल रावले, गराडे पंच्याण्णव सालापासून सर्वसाधारण पुरुषासाठी आरक्षण असतात.
तसं आरक्षणच नाही आहे कायद्यातच.
पण पंच्याण्णव तीस वर्ष आमच्या आज्ञा होतं ना.
नाही, सर्वसाधारण पुरुष हे आरक्षण नाहीच,
सर्वसाधारणासाठी सर्वसाधारण
तसे आरक्षण नाही,
सर्वसाधारणासाठी आहे ना.
आरक्षण नाही. तसे जे उर्वरित राहतात ते सर्वसाधारण असतात, तसं आरक्षण नाही.
नव्हतं नव्हतं पंच्याण्णव नाही सांगितलं.
आरक्षण S C S T O B C करणार महिला.